वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अवंती नगरी होती. अवंत नगरीमध्ये शिप्रा नदीच्या तीरावरती भारद्वाज मुनी हे राहत होते. त्यांनी गणपती बाप्पाची, गणेशाची कठोर तपश्चर्या केली होती. ते श्री गणेशाचे मोठे भक्त होते आणि त्यांचा एक आश्रम होता. त्या आश्रमात येणाऱ्या मुलांना ते गणेशाची तपश्चर्या, गणेशाची आराधना शिकवत होते. त्यांना मूलबाळ नव्हतं. एके दिवशी भारद्वाज मुनी नदीमध्ये स्नान करायला गेले असताना काठावरती ध्यानस्थ बसलेले होते. तेवढ्यामध्ये तेथे नारदांची स्वारी आली आणि नारदांची स्वारी आल्यानंतर नारदांनी त्यांना त्यांच्या ध्यानामधून बाहेर काढलं आणि त्यांना सांगितलं की गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत आणि हे तानबाळ तुमच्या समोर जे आहे ते गणपती बाप्पांचा प्रसाद आहे, तर ते तुम्हाला सांभाळायचं आहे. भारद्वाज मुनींनी आश्चर्याचा धक्का बसल्यासारखं केलं आणि त्या मुनींनी त्या बाळाला मांडीवरती घेतलं. त्या अतिशय लाल बुंद असं ते जणू अंगावरच अंगारकच वाटत होतं, लाल बुंद ते बाळ, म्हणून त्यांनी त्याचं नाव अंगारक असं ठेवलं. पुढे अंगारक मोठा आश्रमात आला, शिकायला लागला आणि भारद्वाज मुनींकडून त्यांनी गणेश बाप्पाची भक्ती कशी करायची, उपासना कशी करायची, तपश्चर्या कशी करायची त्याचं सगळं शिक्षण घेतलं आणि तो पुढे मोठा भक्त झाला. त्याच्यानंतर एक दिवस तो त्या आश्रमातून निघून गेला आणि गणपती बाप्पाची भक्ती करू लागला. तर त्या भक्तीला पाहून गणपती बाप्पा गणेश प्रसन्न झाले आणि एवढे प्रसन्न झाले की ते म्हटले की अंगारक, तुला काय वर पाहिजे, मी प्रसन्न झालेलो आहे. तेव्हा त्याने गणेशाची जी भक्ती आहे तो म्हणे मला आता इथे कंटाळा आलेला आहे, तर तुम्ही मला तुमच्यात सामावून घ्या. त्याच्यानंतर अंगारक जो आहे तो गणपती बाप्पांनी ही भक्ती पाहून गणपती बाप्पा ऑलरेडी प्रसन्न झालेलेच होते. तर तो त्याची भक्ती पाहून गणपती बाप्पांनी विचार केला आणि या विचारानंतर अंगारक जो पुत्र आहे तो गणपती बाप्पाकडे त्याने वर मागितला आणि त्या वरासाठी गणपती बाप्पाने सांगितलं की श्रावण मासामध्ये किंवा मंगळवारी येणाऱ्या संकष्टीला तुझ्या नावाने ओळखलं जाईल, म्हणजेच अंगारक संकष्ट चतुर्थी असं ओळखलं जाईल आणि तुझी लोक उपवास करतील. तर त्यानंतर मंगळवारी येणारी जी संकष्ट चतुर्थी आहे तिला आपण अंगारकी चतुर्थी असं नाव दिलं. अशा प्रकारे अंगारक चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांना 21 संकष्ट चतुर्थी केल्याचं पुण्य मिळतं अशी सुद्धा मान्यता आहे. तेव्हापासून अंगारकी जी संकष्ट चतुर्थी आहे ती मोठ्या निष्ठेने लोक उपवास करतात, व्रत करतात, अशी एक साधारणपणे जी आहे ती कथा आहे. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा. आणि Desk Marathi या भक्तिमय चॅनलवरती आपण पाहत राहा पुढील व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.